आज कर्जत नगरपंचायत या ठिकाणी जय जवान आजी माजी सैनिक सेवा फाउंडेशन तसेच सर्व सामाजिक संघटना कर्जत यांच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. कर्जत शहरातील प्रभाग क्रमांक 9 मधील मौजे जोगेश्वरवाडी येथील जो 176 नंबर गट आहे त्या ठिकाणी शहीद स्मृती उद्यान बनवण्यासाठी मागणी करण्यासाठी निवेदन आम्ही या ठिकाणी येऊन कर्जत नगरपंचायतला दिलेले आहे. कर्जत शहरामध्ये एक असं उद्यान जे कर्जतमधील असतील किंवा कर्जत तालुक्यातील आणि जिल्ह्यातील जे काही शहीद जवान आहेत त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काही वृक्षारोपण करण्याचा मानस संघटनेचा आहे आणि त्या माध्यमातून एक उत्तम असं शहीद स्मृती उद्यान या ठिकाणी बनावं म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. सैनिकांच्या प्रती, शहीद जवानांच्या प्रती काहीतरी आपण देणं लागतो समाजाचं, त्या म्हणून त्या कारणास्तव त्यांच्या नावाने या ठिकाणी एक अतिशय उत्कृष्ट असं उद्यान बनवण्यात येईल आणि त्या उद्यानाच्या माध्यमातून पुढील भविष्यातील पिढीला एक प्रेरणा मिळावी यामागे हा एक उद्देश आहे. म्हणून या ठिकाणी आज सर्व सामाजिक संघटना कर्जत व जय जवान आजी माजी सैनिक सेवा फाउंडेशन कर्जत या दोन्हींच्या संयुक्त विद्यमाने त्या उद्यानाचं देखभाल दुरुस्तीही त्या ठिकाणी करण्यात येईल म्हणून आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
जय जवान आजी माजी सैनिक सेवा फाउंडेशनच्या वतीनं आज त्या संस्थेचे अध्यक्ष भाऊसाहेब रानमाळ व श्रीकांतजी मरकड व त्यांचे सर्व सहकारी आज कर्जत नगरपंचायतमध्ये त्यांनी एक निवेदन दिलं की कर्जत शहरामध्ये प्रभाग क्रमांक 9मध्ये एक ओपन स्पेस आहे. तो ओपन स्पेस स्मृती उद्यानासाठी, शहीद स्मृती उद्यानासाठी हा ओपन स्पेस आम्हाला देण्यात यावा अशी त्यांनी कर्जत नगरपंचायतला विनंती केली आणि आम्ही सर्व नगरसेवकांनी त्यांना असं आश्वासन देतो की हे तुम्ही जे आम्हाला एक निवेदन दिलं की ह्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक कर्जत नगरपंचायत त्याचा विचार करू आणि येणाऱ्या जी मीटिंग आमची जनरल मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये हा विषय घेऊ आणि हा विषय मार्गी लावू. लोकांशी चर्चा विनिमय करून आम्ही सर्व नगरसेवक या शहीद स्मृती भवनासाठी सकारात्मक विचार करू. या निवेदनानुसार आपल्या राज्याचे विधान परिषदेचे सभापती रामजी शिंदे साहेब यांचे सुद्धा या संदर्भात मार्गदर्शन घेऊ आणि सर्व नगरसेवकांची विधान परिषदेचे सभापती रामजी शिंदे साहेब यांच्याशी विचारविनिमय करू, तसेच सर्व नगरपंचायत सर्व नगरसेवकांशी या विषयावर चर्चा करून सकारात्मक असा आम्ही यावर विचार करून निर्णय.
Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.